बरं ते खिडक्या जातो बाहेर काढते त्यांची त्यांनी बरोबर
बॅटरी अशी वर दाबा बरं इथे हो, माझ्या हात जिथं जातो तिथे बॅटरी दाबा. इथं अशी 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 हो, इथं माझा हात कुठं आहे?
मोबाईल.
थांबा, आता मी जाऊ देत नाही. जरा शिस्तीनं गडबड करू नका, कालवा करू नका पोरावं. थांबा, बॅटरी बंद करू नका आता. हे जवळ नका बरं का कोणी पोरावं. आणि बॅटरी बंद करू नका, बॅटरी बंद करू नका अजिबात. आणि जवळ येऊ नका कोणी. करा व्हिडिओ करा पोरावं. आता
चालू आहे चालू आहे.
चालू आहे ना?
हा,
लय जवळ येऊ नका बरं कोणी चुकून सुद्धा. इथनं सरा बाजूला आहे करा पोरावं.
ए सर येत नाही बॅट.
हा, एक चांगलं ठिकाण आहे, चांगलं.
हो एकदम मोठी मोठी लाट भरण्या ना.
ठीक आहे, बरणी आणा लवकर लवकर आणा.
हो भाव भरण्या नाही मोठी, एक मोठी लाट आहे
हे जवळ कोणा आहे पोराव, येऊ नका.
बॅटरीच काय बंद करायचं
काय धरा त्याला दाबून
या द्या चटकन बरं.
तुम्ही येऊ नका काय सर पोपट. बॅटरी दाबायचा संपला आता विषय.
भरणी हे बॅटरी दगडाच्या आडवं बॅटरीला.
चालू व्हिडिओ कुठे आहे?
चालू आहे, हा.
मी सर्प मित्र शिवाजी नाना शिंदे, आंधळगाव. रात्री नऊ साडेनऊ वाजता आलेत. आंधळगाव रमाईनगर एरिया, शिंदे वस्ती. इथं एक गोन जाते सर्वात विषारी ना सर्प मी आता पकडलेला आहे, माझ्या हातामध्ये आहे. तर हा महाराष्ट्रामध्ये सर्वात विषारी तीन जाते, नाग, मण्यार, गोनस. त्यापैकी हा गोनस असा रात्री आपण निघतो. आपल्या भागात नाही पण पकडला मी याला. हाताने पकडायला नसते, ही जोक नाही. व्यवस्थितरित्या याला मी आता पकडलाय. जवळ कोणी येऊ ना बरं आहे.
जवळ किती टाकते.
लवकर द्या काय पोरो.
हो हो, कसलं भरतोय
थांबा, जवळ येऊ आहे. तिथं सर बाजूला.
लेका काय भाऊ.
झाकण कुठं आहे? झाकण हे नाही, झाकण नाही याला चांगलं.
हा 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 काय ठीक आहे द्या, ठीक आहे.
झाकणाच द्या की.
आपली ह्याची ठिकाण मगाची ठिकाण दोन तीन दोन ठिकाण दोन ते ह्याचे गोळी पेंडीचे
कोणतर पळायचं त्याला काय गुडघ्यान पळायचं.
त्या दगडात घालतो बरं का याला जरा.
नाही आणले, ठीक आहे, थांबा.
ठिक्यात नसते न्यायची.
अगो बाय बर.
बॅटरी बंद जात नाही.
डबा चांगला द्या, डबा डबा हे असला ठिक्यात नसते न्यायचं.
मोठी भरणी द्या की लवकर द्या की भाव.
लवकर द्या, हे वेळ घालून नसते याला.
काय भाऊ का भरणीच जेवायला काय रे भाऊ, एक
जा सोमनाथ पळ.
ही बरी नको आहे, असं मोठी द्या आणि झाकण चांगलं असावं. रघुनाथ शिंदे हाताला खिशाला रुमाल कोण तर द्या, परदेश पॅन्टी खिशाला द्या रुमाल एक चांगला कोणाचा तर.
कोणतर द्या.
लवकर द्या, द्या द्या लवकर द्या, लवकर द्या, लवकर द्या लवकर.
रुमाल द्या.
टाका माझ्या हातापाशी, उजव्या हातापाशी टाका, उजव्या हातापाशी टाका, माझ्या उजव्या हाताला टाका, लवकर टाका. जरा बाजू सर बरं का आता. हम्म, नीट फोकस मारा ह्याच्या तोंडावर.
झूमच केले.
लवकर आणा बरणी बरं का, आम्ही जाणार निघून इथून सोडून.
आणले आणले
माझा जीव धोक्यात घालू काय, मरू काय मी?
आणले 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 थांब.
जरा लवकर बरणी आणा. पोराव बॅटरी बंद करून येते, आम्हाला दिसत नाही अंधार. ए लवकर पोराव.
हवाय भरणे आणली.
हा हा ठेवा लवकर.
हा हाय टोपण इथं हातात.
जा, बॅटरी बंद करून बरं आहे ती.
रागात निघालं तोंडात. दात दात निघाला बरं, दात कापला.
ही जिंदा मौत आहे. त्या मरणाला हात लावायचं, मरणाला कवटळ. ही घोणस ही भयंकर जात आहे. सदाच याला बघून जवळ आणि याला हात नाही लावणे.
दात दात पडलाय.
विषाची परीक्षा बघणं खूप महागात पडतं. तर मी सर्पमित्र शिवाजी नाना शिंदे गेली पंचवीस वर्ष झालं सर्पमित्र म्हणून काम करत असताना रात्री अपरात्री असं कुठे निघाला मी वेळेत येतो, स्वतःचा प्राण धोक्यात घालतो. आणि सापाविषयी जी खरी माहिती आहे, खरं ज्ञान आहे, खरं अज्ञान दूर व्हावं साप ह्याबद्दल मी लोक मी जी स्टंटबाजी करत नाही, मी पकडला म्हणून कोणती अशी स्टंटबाजी करू नका. हे हे काय मी गळ्यात घालतो, मौत कधी गळ्यात घालणार नसते, जिंदा मौत आहे. ठीक आहे, खूप भयंकर विषारी जात आहे आणि हातानं पकडायची जोक नाही. तर म्हणून म्हणून मला सांगायचं, मी जे काय करतो ते माझा पेशा नाही, माझा धंदा, मी टेलर काम करतो, कोबरा टेलर. सर्पमित्र मी सेवा करतोय, त्यातून मला ही सापाशी पूर्ण टेक्निक, पूर्ण माहिती घेतली म्हणून ह्या क्षेत्रात उतरलो. म्हणून असं अंधारात कधी याला हात लावू नका.
बाबा माझा मामा लय शहाणा आहे. मार्केट काय झालं ये बाबा.
सर बाजूला. तर आता मला बोलवलं सोमनाथ सुभाष शिंदे यांनी.
साप बरं असं नका.
तर एक अलीकडे सोमा किती झाकण ठेवते त्या तुम्ही इकडे ना. तर हे आमचे सोमनाथ सुभाष शिंदे नातू, त्यांनी मला रमाईनगर राहते आंधळा एरियात, त्यांनी मला कॉल केला, ना ना असं असं साप निघाला या. मी ताबडतोब कुठल्याही विलंब न लावता एक क्षणाचा वेळेत आलो. वेळेत बायका लेकरं आहेत, लहान मुलं आहेत, ती कुठलाही अनर्थ न घडू नये ह्यासाठी मी वेळेत आलो आणि वेळेत या सापाला पकडलंय. आता वेळेत ह्या सापाला निसर्गा सांगितलं रिलीज करतो. मला बरणी द्या, ते झाकण इथे ठेवा, जरा थोडं बाजूला सरा.
शानो सरा की.
ठीक आहे, एक फोटो काढा अरुण रघुनाथ शिंदे, एक एक फोटो काढा, एक एक
काढलेत काढलेत.
येऊ.
एक मिनिट एक मिनिट.
जरा काय इकडे सारलं यावसले बघायची.
हे जवळ येऊ नका आता.
ठीक आहे, काय आता खाली कुठे गेला सारखा?
सारखा साप साप शिवा करतोय.
लय. ते दिवसच आहे तो थंडीचं निघायचं यांचं बाहेर. फक्त थंडीत निघतात हे बाहेर.
जरा लांब सरा.
भरून बशी ना कुठं.
हम्म कुणी येऊ नका जवळ आता.